पहाटे 4ला. आता सकाळी महिला मंडळ नाही उठत, पुरुष मंडळ सकाळी पहाटे 5ला. आपण विचारावं सखाराम तात्या कशाला उठले, हिटरचं बटन टाकतो म्हणे तेवढं. खरे का खोटे पहा तुम्ही. एक काळ होता बाई लवकर उठायची, तर बऱ्याच जणी वयस्कर महिला मंडळ आहेत, चुलीवरती भाकरी केल्या जायच्या. बाई पहाटे 3 वाजता उठून पहाटे अगदी सकाळी 6 वाजेपर्यंत 5-5 पायली दळण एक बाई दळायची. आणि बाई काही कमी नव्हती, 3.5 4.5 क्विंटलच्या पुढं. आपल्या कलाडीमध्ये दाखवायला सुद्धा बाई नाही भेटायची आता तशी. धिप्पाडची धिप्पाड राहायच्या, जातेवरची गाणी तशीच होती. आता एकाच बाईचा नवरा 8 वाजले तरी उठच ना, नवरा गोदाड्यात बायकोने केले चालू. पाटीच्या ग पारामंदी जात वाज वंगा वंगा, जात वाज वंगा वंगा, उठरा गोधाड्यातल्या सोंगा. त्या आताचे गाण्यात संत जनाबाई म्हणतात पहा, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही होणे. जो विश्वाचं जातो फिरत तो भगवान परमात्मा. विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
जगद्गुरु तुकोबाराय सांगतात धन्य तिचा दिवस ठरला, पण जेव्हा संतांचं दर्शन झालं तेव्हा. संतांची संगती का असावी? संतांनी वर्णन केले, भगवंताची प्राप्ती करायची असेल तर हरी प्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय. एकदा का संतांचे चरण धरले, संताचे पायी हा माझा विश्वास आणि सर्व भावे दास झालो त्यांचा. जीवनात विश्वास फार महत्वाचा आहे. पहा, 3.5 हाताचा नरदेह फक्त 3.5 अक्षरावरती अवलंबून आहे. एखाद्या माणसानं जर विश्वासघात केला ना तर आयुष्यात परत कधीच त्या माणसावरती विश्वास नाही बसत. म्हणजे एकमेकांचा माणसाने विश्वास सांभाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मला सांगण्याचं तात्पर्य आहे, संतांची संगतीच का करावी? एखाद्या माणसाची आवड विचारायची असेल तर ती त्याच्या जवळच्या माणसाला विचारावी लागते. उदाहरणार्थ महिला मंडळ, सगळ्यात महिला मंडळांना आवडतीचा विषय म्हणजे शेण साई उतरण आणि जावाई. आवडतो की नाही जावाई? धोंड्याचा महिना आल्याच्या नंतर पहा तुम्ही, अंगठी करावी लागते 4-5 ग्रामची, कपडे करावे लागतात. जावाई कसा आहे सुद्या, इकडं जावायची खायची पंचायत, पण मात्र सासरमध्ये आल्या जवळ आहे का काही? कुठले तुमचे जावई आहेत का नाही? मला वाटलं इथलं काय विषय का काय. जावाईची अगदी खायची पंचायत असेल स्वतःच्या घरी, पण सासरमध्ये आले की सासूबाई जावायला बसायला पाठ, ताटाला पाठ, पाठीला पाठ, पाटावरतीच बसलेला असतो. जावायची फार मजा असते कुठं? सासरमध्ये. आता मला सांगा, जावायला नेमका काय पदार्थ आवडतो हे तुम्ही कोणाला विचारणार?
कोणाला विचारणार? कोणाला माहिती असतं? लेकीला, बरोबर की नाही? जावायला काय आवडतं हे जसं तुमच्या मुलीला माहिती आहे, त्याच्या पुढचा विषय सांगते. देवाला काय आवडतं हे फक्त संताला माहिती आहे. आवडे देवासी तोही का प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. आवड प्रत्येकाची वेगळी आहे. जीवाची आवड, संताची आवड आणि भगवंताची आवड. महिला मंडळ तुमची आवड आहे, तुम्हाला काय आवडतं? साडी आणि सोनं आवडतं की नाही? आवडतं ना सोनं? 85 वर्षाची बाई मालकाला म्हणायची, पप्याचा बाप अख्खं आयुष्य गेलं तुमच्यासोबत, पण मला कधीच नाही केला फुटका मनी, असं ती मालकाला म्हणी. किती वय झालं तरी म्हातारीला सोनं आवडतं. पहा, महिला मंडळाची आवड सोडा, पुरुष मंडळीला आवडतं कडक केसरीचे कपडे, कडक टोपी. आणि लईच पांढरे केस झाले तर <clears throat> किती जण करतात ते नाही विचारत मी. एका प्रश्नाचं उत्तर नाही सापडलं आपल्याला अजून. निळकंठ दादा, डाय कुठं कुठं करावं याला बी मर्यादा आहे. इकडं डाय करणं ठीक आहे विशाल महाराज, इकडं इकडं, पण डायचं इथं काय काम आहे हे काय कळायला नाही अजून. बरं, किती डाय केला तरी राहतो का? प्रकरण उघडकीस येतं 15 दिवसात. इकडून काळं इकडून काळं, मधीच कमी दाबाचा पट्टा तयार होतो धुकं पडल्यासारखं. मुंबई पुणे express highway. पुरुष मंडळीची आवड वेगळी आहे. लहान लेकराला आवडतं काय? खोड्या करायला आवडतं. तुमच्या लेकरांना खोड्या कराव्या नवल नाही, भगवान गोपाल कृष्ण खोड्या करतात. आणि गवळणींनी सांगावं, यशोदे गा तुला येईल राग, यशोदे गा तुला येईल राग,
यशोदे तुला येईल राग, यशोदे तुला येईल राग.
तुझ्या कान्हाला काही तरी सांग ना ग, तुझ्या कृष्णाला काही तरी सांग ना ग, यशोदे गा तुला येईल राग, यशोदे गा तुला येईल राग.
तुझ्या कान्हाला काहीतरी सांग ना, तुझ्या कृष्णाला काहीतरी सांग ना, यशोदे तुला येईल राग, तुला येईल
तुझ्या कान्हाला काही तरी सांग ना ग, यशोदे ग येईल राग. भगवान परमात्मा खोड्या करतात पण मैया काय ऐकत नाही. मैयानी म्हणावं 5 वर्षाचे माझे बाळगे, अंगणी खेळे खेळ, कालटकाची गीता आळगे, गोकुळच्या नारी तुम्ही मोठ्या ढाल गजागे, गोकुळच्या नारी तुम्ही 12 घरच्या बारा गे. देवानं अनेक खोड्या केल्यात, जगाच्या मालकानं खोड्या कराव्यात, पण मैया ऐकत नाही. पहा, लेकरू किती वाईट असू द्या, पण त्या आईला जर विचारलं ना तुम्हाला काय आवडतं, सगळ्यात सुंदर काय, ती माता सांगते जगात माझ्या लेकरापेक्षा माझ्या बाळाशिवाय सुंदर काहीच नाहीये. नितांत प्रेम त्या लेकराच्या वरती असतं पहा, शेवटच्या श्वासापर्यंत. एखाद्या वेळेला म्हातारपणाला स्वतःचा मुलगा मायबापाचा आधार नाही बनत, पण लहानपणापासून तळहाताच्या फोडासारखं मात्र त्या लेकराला सांभाळतात, लहानाचं मोठं करतात. अहो लेकराला काटा टोचला तर मायबापाच्या काळजाला पिळा बसतो, पण कित्येक लेकरं आहेत आज स्वतःच्या बापाला सुद्धा बेल्टने हाणणारे पोरं पाहिलेत मी. नाही कुठं जाण्याची गरज. अहो मी म्हणाल सप्ताहामध्ये येऊन तुम्ही 11-11 हजाराची देणगी दिली, पण घरी जर मायबापाला अर्ध्या भाकरी वाचून रडावं लागत असेल तर इकडं 11 हजाराची देणगी सुद्धा कधी देव कृपा करू शकत नाही. त्यासाठी संतांनी वर्णन केलंय, माय बाप केवळ काशी, त्याने नजावे तीर्थाशी. कुठल्या तीर्थावर जाण्याची गरज नाहीये, जोपर्यंत मायबापाची सेवा कराल तोपर्यंत. गावातल्या मंदिरात येऊन त्या भगवंताच्या चरणावरती माथा टेकवण्याचा त्यालाच अधिकार आहे, जो घरी मायबापाच्या चरणावर कधीतरी माथा टेकवतो. तीर्थक्षेत्रावर जाण्याचा अधिकार त्यालाच आहे, जो कमीत कमी गावातल्या कधीतरी देवाच्या मंदिरात येऊन माथा टेकवतो. मला सांगण्याचं तात्पर्य तुम्हाला की माणसाने योग्य वेळेत सावध झालं पाहिजे. आज लेकरांच्या वरती चांगले संस्कार असावेत. भगवान गोपाल कृष्णानं खोडा केल्यात, पण मैयानी मात्र कधी त्याच्यावरती पांघरून टाकावं. शेवटी मैया स्वतः सांगतात, खोड्या नको करू माझे बाबा, हो खोड्या नको करू माझे बाबा, हाती घेवो निया काठी, शिकविते जगजेठी, यमुनेची माती खाशी काका, यमुनेची माती खाशी काका, बाबा खोड्या नको करू माझे बाबा, हो खोड्या नको करू माझे बाबा. जगाच्या मालकानं खोड्या केल्यात. लहान लेकराला खोडी करायला आवडतं, जीवाची आवड सोडा संताची आवड आहे. आवड ही रूप गोजरे सगुण, पाहता लोचन सुखावले, माझ्या जीवीची आवडी आवडी, माझ्या जीवीची आवडी,
आवडी माझ्या जीवीची आवडी,
आवडी
माझ्या जीवीची
पंढरपुरा नेन गुडी गुडी, पुरा नेन गुडी, पांडुरंगी मन रंगले रंगले, पांडुरंगी मन रंगले.
पंढरपुरा गुडी, पांडुरंगी मन रमले, पांडुरंगी मन रमले.
jay ho. माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेन गुडी आणि भगवंताची आवड आहे. अखंड भक्तांना नामचिंतन केलेलं आवडत आहे. ज्या दिवशी देवाची आवड पूर्ण कराल, अभिमानानु रेकोड अवघेची पुरे, काय करावी साधने फळ अवघेची येणे. देवाचा स्वभाव आहे, घेशी तेव्हा देशी, ऐसा असाशी उदार. द्रौपदी मातेनं फक्त भगवान गोपाल कृष्णाच्या बोटाला चिंदी बांधली. जगाच्या मालकानं 999 धाग्याच्या बदल्यात 999 साड्या दिल्यात. महिला मंडळ, देवाला मागा, पण त्याला मागण्याच्या अगोदर त्याला काहीतरी देण्याचा प्रयत्न करा. भगवान परमात्माला एका हातानं दिलं तर तो आपल्याला 10 हातानं देणार आहे. तुम्ही सांगाल ताई भजन करू, त्याला आवडतं भजन केलं पण फायदा काय आहे ना? तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भव सिंधू. हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ, तेने माया जाळ, त्याच्या पुढे सारा सार विचार करा, उठा उठी नाम धरा कंठी. प्रपंच सार की परमार्थ सार या गोष्टीचा विचार तुम्ही करायचा आहे. महिला मंडळ, प्रपंच सार म्हणून कितीही सुख शोधण्याचा प्रयत्न केला, सुख भेटतं का? बोला ना. नवसा सायासानं मुलगा झालाय तुम्हाला, ज्या दिवशी तो मुलगा झाला त्या दिवशी जेवढा आनंद आहे तोच मुलगा 10 वर्षाचा झाल्यावर तसाच आनंद टिकून राहतो का? सांगण्याचं तात्पर्य, दुःख बांधावडी आहे हा संसार, लटिका व्यवहार, सर्व हा संसार मग करू नये का? तुकोबाराय सांगतात, संसाराच्या नावे घालून या शून्य, वाढता हा पुण्य धर्म केला पण संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा, भजन करावे वेळोवेळा, संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे.
संसारात राहायचंय पण कसं? पक्ष अंगणी उत्तरती ते का गुंतूनी राहती, तैसे असावे संसारी. महिला मंडळ, उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही ज्वारी वाळायला टाकता पहा, इकडे पहा गंगू मावशी, ज्वारी वाळायला टाकल्यावर, बाजरी टाकल्यावर, गहू टाकल्याच्या नंतर मला सांगा, 2-4 चिमण्या आल्या आणि चिमण्यांनी 4-5 वर्षासाठी गहू 2-3 गोण्या भरून पाठीवर टाकून नेलेले पाहिलेत का कधी? आपल्याला 7 पिढ्या बसून खाल्ले एवढी प्रॉपर्टी असते, पण 8व्या पिढीचं कसं म्हणून दुःखी होणारे माणसं आहेत. 8व्या पिढीचं कसं होईल, आपल्या पुढच्या पिढीचं कसं होईल, आजचा दिवस गेलाय पण उद्या कसं होईल, सगळ्या गोष्टी म्हणून दुःखी होणारे माणसं आहेत. मला सांगण्याचं तात्पर्य आहे, त्यात आनंद माना. प्रपंच सारखी परमार्थ सारे गोष्टीचा विचार करावा, सार काय असार काय याचा विचार करावा आणि अखंड कंठामध्ये नामचिंतन धारण करावं. आता किती वेळ राहिला आपला? कीर्तनाचा नाही विचारला मी, तुमच्या आयुष्याचा विचारते. कीर्तन सोडते बरोबर मी, टॅमॅटो मी टेन्शन घ्या. माहिती का आपला वेळ किती राहिला? तर सुंदर असं संतांनी वर्णन केलंय पहा. जिंदगी का किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देते नहीं वो किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. माणसाचा क्षणाचाही भरवसा नाही, म्हणून सावध व्हावं योग्य वेळेत. का अल्प आयुष्य मानवी देह, शतगणिले ते अर्धरात्र खाये, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासे उरले ते पाहे गा. तुकोबाराय सांगतात, ज्या दिवशी संतांचं दर्शन झालंय त्या दिवशी धन्यतेचा दिवस ठरला आणि याच संतांची संगती लाभली म्हणून जीवनात कळत न कळत झालेलं पापही नष्ट झालंय आणि आजपर्यंत असलेलं दारिद्र्य नष्ट झालंय. अभंगाचं दुसरं चरण.
झाली बाबा तापा तुटी, झाली बाबा तापा तुटी, झाली बाबा तापा तुटी, हो झाली बाबा तापा तुटी, झाली बाबा तापा तुटी, झाली बाबा तापा तुटी, झाली बाबा तापा तुटी, झाली बाबा तुटे.
टाळी टाळी jay ho.
झाले पापा तापा तुटे, झाले पापा तापा तुटे, झाले पापा तापा तुटे, झाले पापा तापा तुटे, झाले गेले उठा उठी, दैन्य गेले उठा उठी, झाले उठा उठी,
टाळी वाजवा एकदा. अभंगाच्या दुसऱ्या चरणात तुकोबाराय सांगतात, झाली पाप तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी. या संतांची संगती झाली म्हणून जीवनात कळत नकळत झालेलं पाप नष्ट झालंय. आणि दैन्य म्हणजे दारिद्र्य, दारिद्र्य आमचं नष्ट झालंय. संतांच्या संगतीचा फायदा आहे.
वेदांनी सुद्धा सांगितलंय, संताविन प्राप्ती नाही आणि ऐसे वेद देती ग्वाही. वाटत असेल जीवनाचं कोटी कल्याण व्हावं तर भगवान परमात्माच्या विषयी श्रद्धा पाहिजे, अंतकरणातला भाव शुद्ध असावा आणि आपली निष्ठा पाहिजे. तुम्हाला सुंदर प्रसंग सांगते मी. 18 विश्व दारिद्र्य होतं पण भगवान परमात्माचं भजन मात्र कधीच नाही सोडलं. अशा असणारे भगवान गोपाल कृष्णाचे बालमित्र भक्त सुदामा मुठभर पोहे घेऊन गेलेत भगवान परमात्माच्याकडे. ज्या वेळेला लेकरं इकडे तिकडे फिरतायत, प्रत्येक लेकरांना म्हणावं, आई अगं काहीतरी खाण्याकरिता दे ना. रात्रीच्या वेळेला मातेला बिलगून झोपायची. 4 दिवस झाले, 5 दिवस झाले, रोज मातेने सांगावं, बाळा आज उपवास आहे, उद्या काहीतरी खायला दिलं. ज्या दिवशी मध्यरात्री एक मुलगा आईला म्हणतो, आई अगं पोटातली आग शांत बसू देत नाही. ज्या वेळेला एखादी वस्तू लेकरांना आईकडे मागावी आणि ती वस्तू जर आईला देण्याकरिता, त्या लेकराला देण्याकरिता आईकडे नसेल ना, ते दुःख फक्त त्या आईला माहिती असतं. सुदाम देवाला सांगितलं, स्वामी आजपर्यंत साडी नाही मागितली, आजपर्यंत दागिने नाही मागितले, फक्त लेकरांकरिता मी अन्न मागतीये. लेकरांकरिता अन्न मागती म्हटल्यावर मुठभर पोहे घेतले. जगाच्या मालकापर्यंत सुदामदेव नामचिंतन करत निघाले. पण मुठभर पोह्याच्या बदल्यात भगवान परमात्मा एवढा उदार आहे. सुदामा ब्राह्मण दुःखे दारिद्र्य पीडिला, मुष्टीभर पोहे घेऊन या त्याचे भेटी लागी गेला. शुद्ध भाव देखुनिया गाव सोनियाचा दिला. विठोबाचा धर्म जागो त्याचे चरणी लक्ष लागो. विठोबाचा धर्म जागो त्याचे चरणी लक्ष लागो. कधीतरी हा प्रश्न पडतो पहा, देवाकडून मागण्यापेक्षा कधीतरी देवाला माणसानं मागितलं पाहिजे. भगवान परमात्मा असेल ना तर दुःख आणि संकट काही वाटत नाहीये. मागणं असावं. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगावं, काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलांचे रीत जाणत असे. उचित मागणं काय ना अनुचित मागणं काय. ज्या वेळेला पाहतो कुंती आत्यांनी भगवान परमात्माकडे मागावं, देवा अखंड संकट पाहिजे, अखंड दुःख पाहिजे की जेणेकरून तू आमच्या जवळ राहायला पाहिजेस. भगवान परमात्माकडे कधीच नाही मागितलं. पितामह भीष्माचार्यांनी प्रतिज्ञा केली, भगवान परमात्मावरती एवढा विश्वास, प्रतिज्ञा केली की उद्या सूर्योदयापर्यंत या पृथ्वी तलावरती एकही पांडव जीवित राहणार नाही.
प्रतिज्ञा ऐकली भगवान गोपाल कृष्णानं. मध्यरात्रीच्या वेळेला जगाच्या मालकाला झोप लागना, पण अर्जुन मात्र घोरतोय. पहाटेच्या वेळेला भगवान परमात्मा द्रौपदी मातेला घेऊन पितामह भीष्माचार्यांच्या कुटियाकडे आले. सांगितलं, द्रौपदी अगं प्रदक्षिणा पूर्ण कर, बांगड्याचा आवाज कर आणि दर्शन घे. लक्षपूर्वक ऐका. बांगड्याचा आवाज केला, दर्शन घेतलं तर आशीर्वाद दिला, अखंड सौभाग्यवती भव. एकदा नाही, दोनदा नाही तर तीनदा आशीर्वाद दिला. शेवटी द्रौपदी मातेच्या डोळ्यातून पाणी येत आहे आणि द्रौपदी मातेनं म्हणावं, महात्मा हा आशीर्वाद या जन्माचा आहे की पुढच्या जन्माचा आहे? काहीतरी घटना घडली, डोळे उघडून पाहिलं, द्रौपदी दिसली. विचारलं नाही तू कशी आली, तुला कोण घेऊन आले हा प्रश्न विचारला. कोण म्हटल्यावर सांगितलं माझा गडी मला घेऊन आलाय. गडी म्हणजे कोण? साक्षात भगवान गोपाल कृष्ण. पितामह भीष्माचार्यांनी द्वारावरती येऊन पाहिलं, जगाचा मालक, जगाचा पालन करणारा भगवान गोपाल कृष्ण द्रौपदी मातेची चप्पल हातात घेतली आहे, खांद्यावरती घोंगड टाकलंय आणि भगवंत दोन पायावरती द्रौपदी मातेची भक्ताची वाट पाहत आहेत. मला सांगण्याचं तात्पर्य आहे, पितामह भीष्माचार्य सांगतात, लोटांगण घातलं आणि जगाच्या मालकाला विनंती केली, भगवान अशी माझ्यासारखी किती पितामहांनी किती प्रतिज्ञा केली तरी आज पाहिलं तर कधीच ज्या भक्तावरती तुम्ही नितांत प्रेम करता, ज्या भक्ताच्या तुम्ही पाठीमागे उभा आहात ना, तर माझ्यासारखी किती पितामह झाले तरी त्या भक्ताच्या केसालाही धक्का नाही लागणार आहे. अंतकरणातला भाव शुद्ध असावा. तिथून भगवान परमात्मा अर्जुनाकडे आले. अर्जुना अरे उठ. अर्जुन झोपलेला होता गाढ झोपेमध्ये. अरे तुला झोप लागली रे कशी? उठ अर्जुना. देवा का उठवलं मला, साखर झोपेत होतो. अर्जुना अरे का रे पितामहाची प्रतिज्ञा नाही ऐकली का? माझ्या समोरच केली, मी तिथेच होतो. मग तू कोण आहेस? मी पांडव आहे. अरे सूर्योदयापर्यंत एकही पांडव जीवित राहणार नाही आणि तू खुशाल झोपलाय. सगळ्यांनी सांगा ना मला, उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत तुम्ही मरणार आहात असं कळाल्याच्या नंतर किती जण झोपतील रात्रभर? कुणाला झोप नाही लागू शकत. पण अर्जुन मात्र घोरत होता. अर्जुनाला भगवंत विचारतात, अर्जुना तुला माहिती तू उद्या मरणार आहे, पण तुला झोप लागली कशी? अर्जुनानं उत्तर दिलं फार सुंदर आहे. अर्जुन सांगतो, देवा आम्हाला जिवंत ठेवणारा जर जागा असेल तर आम्हाला जागा राहण्याची काय गरज आहे? सांगण्याचं तात्पर्य अंतःकरणातून फक्त श्रद्धा भगवंताच्या प्रती असावी. जीवनातील प्रत्येक मनोकामना पूर्ण होतील. किती मोठं दुःख असू द्या, किती मोठं अगदी संकट असू द्या आणि किती मोठं दारिद्र्य आपल्यावरती असू द्या, तर सगळ्या गोष्टीचा संहार भगवान परमात्मा करत असतो. सांगण्याचं तात्पर्य तुकोबाराय सांगतात, जीवनात कळत नकळत झालेलं पाप नष्ट झालंय, पण संतांची संगती लाभली म्हणून आमचं दारिद्र्य नष्ट झालंय. तुकोबारायांनी सांगावं, झाले समाधान पायी स्थिरावले मन किंवा पायी विसावले मन.
त्याच संतांच्या संगतीमुळे आमचं मन भगवंताच्या चरणावरती स्थिर झाले. नाहीतर मन हे चंचल चपळ, जाता येता न लगे वेळ. काय करावं? मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा आणि पुनरपी संसार येणे नाही. त्या संतांच्यामुळे आम्ही सुखी आणि समाधानी आहोत. जगात किती म्हटलं हे माझं आहे, ते माझं आहे, गाडी माझी आहे, बंगला माझा आहे, तरी संतांनीच वर्णन केलंय जीवन जगत असताना. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगे सोयरे, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी. जगात देवाशिवाय आपलं कोण नाहीये. कोण? विठ्ठल माझा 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 म्हणा. सगळ्यांनी म्हणायचे आता 2 मिनिट भजन करा, मी पुढे म्हणते, सगळ्यांनी माझ्या पाठीमागे. पुरुष मंडळ तुम्ही नंतर, अगोदर मावशा. सगळ्यांनी डोक्यावर पदर घ्या एकदा महिला मंडळ. हा, झोप आलेली असेल तर डोळे चोळा जरा थोड्याशे. डोक्यावर पदर, भजन झालं की काढून टाका परत. पुरुष मंडळ तुम्ही तोपर्यंत खाकरून खोकरून घशाला धार लावा. सगळ्यांनी जोरात म्हणायचं महिला मंडळ, आवाज आला पाहिजे आता. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी, पांडुरंगाच्या दरबारी बाई नाचत नाचत. रेल्वेचे डब्बे घसरल्यासारखं नका करू, सोबत म्हणा सगळ्यांनी. पांडुरंगाच्या दरबारी बाई नाचत नाचत. वा, आता जमलं. आता शांत बसा सगळ्यांनी, काहीच बोलू नका, कशाला धार लावली का? तिकडे कवर क्षेत्राच्या बाहेर बसलेले, पाय लांबून बसलेले, पाय पसरून बसले, सगळ्यांनी जोरात म्हणा. सगळ्यांनी म्हणायचं माझ्या पाठीमागे, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा म्हणा. एवढं जीव गेल्यासारखं नाही. पाठीमागच्या यांना रोजण लावलंय का? जोरात म्हणा सगळ्यांनी, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा. विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
वा. महिला मंडळासाठी टाळी वाजवा एकदा जोरात. जगाच्या मालकाशिवाय जगात आपलं कोण नाही. संतांनी वर्णन केले, देव पहावयासी गेलो तेथे देवच होणे आठेलो. देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा,
देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा.
हीच माझी, हीच माझी, हीच माझी सत्यवाचा. देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा.
देव माझा मी देवाचा.